नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे आणि चालू अद्रक बाजार भावाविषयी चर्चा आणि खोडवा व्यवस्थापन कधी आणि कसं करावं याबद्दल आज आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बघायला गेलं तर आज एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे आणि आले अद्रकीची खरेदी जी आहे जेमतेम चालूच आहे. पाच पन्नास पैसे उतार चढाव चालूच आहे. भाव आपण कंटिन्युअसली शॉर्ट व्हिडिओमधून बनवतच राहतो. भरपूरसे शेतकरी विचारतात की भाव अ, असेच राहतील का, मंदी येईल का, काय होतंय. भरपूर शेतकरी व्यापारीला माल देत आहे आणि तसा माल देतच राहत आहे. ज्या शेतकऱ्यांना गरज आहे ते शेतकऱ्यांनी माल देणं आता गरजेचं आहे. भरपूरशा ठिकाणी पाला अ, बसलेलाच आहे आणि भरपूरशा ठिकाणी पाण्याचाही प्रॉब्लेम काही शेतकऱ्यांना येतोय, ते शेतकरी माल देत आहे. पण ज्यांना खोडवा व्यवस्थापन करायचं आहे, बाजारभाव तर जे आहे ते चालूच राहणार आहे, याच्यात काही अशी मंदी येणार नाही. भरपूर शेतकरी घाबरून जातात की मंदी येऊ शकते का. जे बाजारभाव आहे चार हजाराच्या तर खाली येणार नाही, चार हजारापासून प्लस पुढे राहणारच आहे. ज्याला जास्तीची समजा हिंमत आहे ते लोक प्लॉट ठेवताच आहे, कारण की जे अद्रक करतात त्यांना माहिती आहे की यावर्षी एवढी लागवड कमी आहे तर पुढं टप्प्याटप्प्याने शंभर टक्के भाव वाढतीलच. त्या कारणाने ते प्लॉट होल्ड करतायत. काही लोक त्याला अ, खोडव्यासाठीही अ, तयारी करतायत. आता जर कधी आपण हा प्लॉट पाहिला सर्वदूर तर जबरदस्तरित्या आपण सांगतो की असा पाला वर टाकला पाहिजेत. पालाही व्यवस्थित टाकलेला आहे. बाजारभाव जर कधी बघायला गेलं तर सर्वदूर महाराष्ट्रामध्ये हेच भाव चालू आहे, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास पर्यंतही सौदे होत आहे. एक्स्ट्रा सुपर माल असेल तर एकोणपन्नास पर्यंत सौदे आजही होत आहे. भरपूरशा ठिकाणी अ, काही अ, जे ठिकाणी व्यापारी लांब असतात, आपण मागेही सांगितलंय, तिथे एक दोन रुपया मागं पुढं राहू शकतो. आणि अ, जर कधी बघायला गेलं तर हे बाजारभाव असे टिकून राहतील ही शंभर टक्के शाश्वती. जे अनुभवी शेतकरी त्यांनी जर कधी कमेंट बॉक्समध्ये सांगितलं की भाव तुम्हाला काय वाटतं तर त्याचाही फायदा आपल्याला होतो. आणि आपणही दोन हजार तेरापासून या मार्केटमध्ये काही आपल्यापेक्षाही मातब्बर लोक आहे, कारण की आपल्यापेक्षाही जास्त जुनं मार्केट ओळखतात. पण आपण जे एक अ, अंदाज आपण यावेळेस सांगत राहतो त्यावेळेस आपल्याला कळतं की सर्वदूर महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे. कारण की आपण जेव्हापासून काम करतो, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, आपल्या महाराष्ट्रात असेल, एम पीत असेल, शेतकरी आहे, त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करून आपण विचारत असतो की काय बाजारभाव चालू आहे, तुमच्याकडे माल किती शिल्लक आहे, शेतकऱ्याची अ, मानसिकता काय. एम पीमध्ये एवढे माल दिले यावर्षी, मागं ठेवले नाही. मागच्या वर्षी एम पी मागच्या महिन्यातच आपल्याकडे एम पीचे दोन तीन वेळेस वेगवेगळ्या जिल्ह्यातनं शेतकरी आले, त्यांना चर्चा केली, त्यांनी स्वतःचे माल देऊन आता ते बियाण्यासाठी आपल्याकडे आले होते. मागच्या वर्षीची परिस्थिती जर कधी बघायला गेलं तर मागच्या वर्षी सांगली साताऱ्याकडचे जे व्यापारी होते ते बियाण्यासाठी आपल्याकडे आले नव्हते, पण यावर्षी ते खूप जास्त प्रमाणात चर्चा आमच्यासोबत करताय की आपल्यालाही चांगल्या बियाण्याचा प्लॉट द्या. आणि भरपूरशा शेतकऱ्यांचे जे डागी मा- माल होते त्यांनाही बियाणं बदलायचं आहे, तेही बियाण्यावरती प्लॉट बघताय. बियाण्याच्या टायमाला कंडिशन अशी होती की बियाण्यासाठी जेमतेम तीस टक्के माल गेला आणि मार्केटमध्ये तीस टक्के गेला तर साठ टक्के माल हा जास्त उठाव राहतो आणि चाळीस टक्के शेतकरी जे आहे ते होल्ड करणारे असतात. तर मग साठ टक्के माल जर कधी शंभर टक्के फोर्सफुली गेला तर त्यावेळेस ही थोडी हलकी बोलकी त्याची चालूच राहणार आहे, मंदी यायचं काम नाही. आता मूळ मुद्दा आपला जर कधी बघायला गेलं तर खोडवा व्यवस्थापन कसं गेलं गेलं पाहिजे. आपण जर कधी बघितलं आता आता भरपूर शेतकरी विचारतात की पाणी किती दिलं पाहिजे खोडवा ठेवायचं. तर आता जर कधी माती बघितली आपण तर एकदम भागरा आहे, पण आता एक काळपोटी जमीन आहे वेगवेगळ्या ठिकाणी. आता आपण इथे एक कंद काढून बघितला होता आणि आता ही जर कधी माती बघितली एकदम ओला आहे, म्हणजे वरतीची जी कात आहे ही हडकलेली, म्हणजे वरतीचा जो लेअर आहे एक दोन सेंटीमीटरचा हा पूर्णतः म्हणजे कोरडा झालेला आहे, पण खाली ओलावा धरून आहे. म्हणजे पाणी तुमची अशी ओल पाहूनच चेक करायचं आहे. आणि आता इथं जर कधी आपण हा कंद बघितला तर हा सुप्तावस्थेत गेलेला आहे. भरपूरसे शेतकरी विचारतात की आपण आता बुरशीनाशक दिलं गेलं पाहिजेत का, खडवा व्यवस्थापन आपण आतापासूनच केलं गेलं पाहिजेत का, तर तुम्हाला करायची गरज नाही. आता जर कधी बघितलं तर हा पूर्णतः इथं एक हा कंद आहे. आपण जर कधी बघितला असा हा पूर्ण कंद आपण इथं बघितला तर हा सुप्तावस्थेतच गेलेला आहे, आणखी काही अंकुरण इथं फुटत नाहीये. म्हणजे तुम्हाला मार्चच्या वीस मार्चपासून पुढे शेड्यूल आपल्याला देणं गरजेचं आहे. वीस मार्चपासून आपल्याला काय करायचं आहे तर मातीची भर आपल्याला देणं गरजेचं आहे. भरपूर शेतकरी आताच भर देतात. आता भर द्यायचं कारण नाही, कारण की आता हा जो पाला आहे आपला हाच याचं एक आच्छादनाचं काम करतोय, त्यामुळे पाला तुम्ही व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. भरपूर शेतकरी विचारत होते की आपण याच्यामध्ये तणनाशक मारलं गेलं पाहिजेत का. आता जर कधी असा तुम्ही जर कधी पाला टाकला आणि खाली तणनाशक मारलं किंवा बेडच्या बाजूलाही मारलं तर ते जात नाही, कारण की भरपूरसे तणनाशक आहे, स्वीप पॉवर असेल, तुम्ही शक्यतो स्वीप पॉवर किंवा राऊंडअपचा वापर याच्यामध्ये करू शकता. शक्य झालं तर फक्त हे दोनच तणनाशक करा, याच्या व्यतिरिक्त कुठलं तणनाशक मारू नका. भरपूर शेतकऱ्यांना लेबर अभावी तणनाशक मारावंच लागतं, कारण की भरपूरशा ठिकाणी गवत जास्तीचं राहतं. आता काही शेतकऱ्यांकडं आता जर कधी आपण सर्वदूर प्लॉट पाहिला तर याच्यामध्ये काहीच गवत नाही, कारण की योग्य व्यवस्थापन इथं यांचं राहतं. त्यामुळे हा जो पाला आहे खाली पडलेला तो पूर्ण प्लॉटवरती यांनी हा पाला आच्छादन केलेला आहे. भरपूर शेतकरी हे पण विचारत होते की आपण आता ह्युमिक ॲसिड बुरशीनाशक दिलं गेलं पाहिजेत का. आता सध्याच्या कंडिशनला तुम्ही काहीच करू नका. साधारणतः वीस मार्चपर्यंत प्लॉटला फक्त योग्यरित्या पाणी द्या. पाणी देताना तुमची लॅटरल चेक करा. लॅटरल सिंगल असेल तर कुठं चोकअप झालेली नाही ना, असा पाला टाकलेला काही ठिकाणी उंदरही परेशान करतात. उंदरांना जर कधी कट केली तर तोही तुमचा प्रॉब्लेम राहतो. काही नळ्या चोकअप आहे का तेही पाहणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या क्षेत्रावर तुम्ही बघत राहा, पाणी व्यवस्थित गेलं पाहिजे. जर कधी पाणी चांगलं नाही गेलं इथून पुढं टेम्परेचर वाढत जातं. आता जर कधी बघितलं तर फेब्रुवारी लागलेला आहे आणि ह्या दहा तारखेपासून उष्णता वाढत जाते आणि जास्तीचं जर कधी तुमच्या इथं सुंट झालं, माल हलका पडून जातो. कोरडा पडला की माल हलका पडतो, त्याच्यात तुमचं नुकसान होतं. त्यामुळे तुम्हाला पाण्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. खोडवा व्यवस्थापन करताना आपण वीस मार्चपासून पुढं शेड्यूल करणार असो. वीस मार्च असेल, मागच्या वर्षी एक एप्रिलपासून आपण शेड्यूल केलं होतं, एक एप्रिल असेल दहा एप्रिलपर्यंत आपण जर कधी शेड्यूल केलं तर आपण साधारणतः ऑगस्टपर्यंत नवा माल डबल काढलेला आहे. म्हणजे जुना माल जर कधी शंभर निघाला तर नवा मालही शंभर काढलेला आहे. त्यापटीत आपण तसं शेड्यूल देतो. ते कसं शेड्यूल द्यायचं, त्याचं काय करायचं तेव्हा त्याच्यावरती आपण एक भविष्यात डिटेल व्हिडिओ बनवणारच आहोत. पण आपल्याला जे शेड्यूल खोडवा व्यवस्थापनाचं करायचं आहे ते वीस मार्चच्या नंतरच माती लावून बेसल डोस हा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात भरायचा आहे, कारण की तिथून पुढंच अंकुरण फुटतात. अंकुरण फुटण्याचे का वेगवेगळे हे जमिनीवरती असतं. जर कधी जास्त भुरमाट जमीन असेल आणि पाणी समतोल प्रमाणात दिलं तर वीस एप्रिलच्या नंतर काही काही ठिकाणी अंकुरण फुटतात. काही जर कधी जमीन जास्त काळपोटे असेल तर तिथं एक एप्रिलपासून अंकुरण फुटायला चालू होतं. जमिनीवरती असतं. जास्तच्या सुप्तावस्थेत गेलेला प्लॉट जो आहे तो जास्त लॉंग टर्म जास्त सुप्तावस्थेत राहत नाही, त्याच्यामुळे अंकुरण जास्त फुटतं. आणि जर कधी भुरमाड जमीन असेल तर तिथं पाण्याचा निचरा जास्त होतो, त्याच्यामुळे मॉइश्चर मेंटेन कमी राहतं. तिथलं जे अंकुरण आहे ते वीस तारखेच्या नंतर होतं. या सगळ्या गोष्टी आहे या आपण त्याच्यातून बारकावे सांगणार आहोत. भरपूर शेतकरी विचारतात की आम्हाला आता खोडवा व्यवस्थापन करायचं आहे तर आम्ही आताच हे दिलं पाहिजेत का, भर दिली गेली पाहिजेत का? जर कधी आपण बघितलं आता ह्यो आपण एवढी बघितली, त्याच्यावरती जर कधी भर बघितली या कंदवरती, आपण इथं कंद काढून दाखवला होता, साधारणतः तीन ते चार इंच याच्यावर ऑलरेडी भर आहे आणि टेम्परेचरचं काही अडचण नाही. आणि याच्यावरती असा हा पालाही इथं आच्छादन केलेला आहे, म्हणजे जास्तीचे आता भर देऊन तुम्हाला फायदा होणार नाही. भर तुम्हाला ज्यावेळेस खोडवा व्यवस्थापन करायचं आहे म्हणजे पहिले आपण ज्यावेळेस ह्युमिक ॲसिड बुरशीनाशक चालू करणार आहोत त्यापासून आपण खोडवा व्यवस्थापन करणारच आहोत. त्याच्याबद्दल जर का तुम्हाला डिटेलमध्ये माहिती हवी असेल आणखी तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवू. भरपूर शेतकऱ्यांनी आपल्याला जे जे सांगितलं त्या त्या विषयावरती आपण ते व्हिडिओ बनवतच राहणार आहोत. आणि बाजारभाव जे शॉर्ट व्हिडिओ आपण दरवेळेस टाकत राहणार आहे. कुठल्याही दबावाला आपण बळी पडणार नाही. मार्केटमध्ये जे सौदे झालेले आहेत ते ॲक्च्युअल आपण भाव सांगणार आहे, कुठेही आवाचे सव आपण भाव सांगणार नाही. कारण की व्यापाऱ्याला आपण चर्चा करून ज्या शेतकऱ्यांनी माल दिलेला आहे त्यांच्या संग शाश्वती करून जे भाव झालेले आहेत तेच आपण आपल्या अंतर्गत सांगण्याचा प्रयत्न करतो. येणाऱ्या काळातही आपण शॉर्ट व्हिडिओ मार्फत भाव सांगत राहणार आहे. कुठलाही दबाव आला तरी आपण त्याला जुमानणार नाही, आपण व्हिडिओ बनवतच राहणार आहोत. तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.